हा, कशा स्पर्धा लागलेल्या?
जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.
हा.
एका बोकडाच्या याच्यावर शर्यत लागलेली आहे.
हा.
ते नारळ दिसतंय का? त्याच्या पुढे गोळा फेक फेकायचा सर आम्हाला बोकडाची पार्टी देणार. त्या नारळाच्या पुढे आम्ही टोटल एवढे जण आहे आणि फेकूनच दाखवणार आणि बोकडाची पार्टी घेणार.
चालेल महाराज, चलो आसिफ. स्टेपिंग आहे, स्टेपिंग आहे, स्टेपिंग आहे, स्टेपिंग आहे. झाल की नाही गोळा?
शंभर टक्के बोकड आहेच.
ए, टार्गेट हलू नको रे. रोहित फॉल आजा नाही तिथं. ए बरं, आता चॅलेंज आहे, आता दुसरा चॅलेंज आहे. किती गोळामध्ये मारचाल? हा, काय तीन? स्टेपिंग आहे ते, स्टेपिंग आहे, स्टेपिंग आहे, स्टेपिंग आहे. बरं परत मारा, परत मारा, चला. आ- आ- जा- बरं जागेवर उडी मारून मारा, चला. हा. चला. ए पुढे बघ, ए चा ए न न न न न त्याच्या पुढे मारा, बोकड घेऊन जावा. नाही, स्टेपिंग मारलाय तो. स्टेपिंग नाही, स्टँडिंग तुझ्यासाठी. अजमेर क्या कर रहा है भाई? हाँ.
आयुष्य सुनीलचं टार्गेट कितीपर्यंत यायला लागलंय? काय सर? सर काय सर? अरे मागत पडेल म्हणजे काय? मारा की. नो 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 चालेल. ए इथं बघ रे बेटा, हा, तुझ्याकडून ब- गेला काय? गेला काय? हा फॉल. इथं कॅमेरा ना, कॅमेरा सगळं कैद आहे. टाका चला.
अरे यार.
फॉल फॉल. <laughs> कॅमेरात आहे इथं सगळं.